नमस्कार, R V twenty two न्यूजमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. सुरगाणा तालुक्यातील ग्रुप ग्रामपंचायत आंबोडे येथे तीन सप्टेंबर रोजी दारूबंदीचा ठराव एकमताने पास करूनही दारू विक्रेते या ठरावाला जुमानत नसल्याने स्वयंसहायता समूहातील बचत गटातील तीनशे ते चारशे महिला एकत्र येऊन दारू विक्रेत्यांच्या घरी जाऊन दारू बनवण्यासाठी लागणारे साहित्य जमा करण्यात आले. आंबोडे ग्रामपंचायतमध्ये दारूबंदीचा ठराव मंजूर करण्यात आला होता, तरीही परिसरातील दारू विक्रेते हे दारू विक्री करतच होते. म्हणून परिसरातील तीनशे ते चारशे महिला एकत्र येऊन दारू विक्री करणारे यांच्या घरी जाऊन दारू बनवण्यासाठी लागणारे गूळ, मोहा, प्लास्टिक ड्रम असे साहित्य जमा करण्यात आले. यामध्ये आंबोडे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या चार ते आठ पाडे येथे जाऊन महिलांनी दारू अड्ड्यावरून महिलांनी दारू बनवण्यासाठी लागणारे साहित्य व मुद्देमाल जप्त करण्यात आला. यावेळी मंदाकिनी भोये, भामा जाधव, चंद्राबाई ठाकरे, पुष्पा पाडवी, कमल पाडवी, जिजा महाले, सुमन घांगळे, उषा पवार आदी महिलांनी पुढाकार घेतला होता. आंबोडे ग्रामपंचायत अंतर्गत येणाऱ्या गावामध्ये दारू विक्री करताना आढळल्यास आम्ही त्या दारू विक्रेते यांच्यावर कडक कारवाई करणार, तसेच जिथे कुठे दारू विक्री करताना विक्रेता आढळून आल्यास बारे पोलीस ठाण्यात कळवावे असे आवाहन करण्यात आले आहे. आंबोडेतील रहिवासी श्याम देवीदास गांगळे, यमुना हरजी मोरे यांच्याकडून दारू बनवण्यासाठी लागणारे साहित्य मिळून आल्याने पाच सप्टेंबर रोजी बारे पोलिसांनी त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. आर व्ही ट्वेंटी टू न्यूजसाठी लक्ष्मण बागुल, सुरगाणा.
येतो का जुरू?
नाही, मी का नाही काय काय हाताला होतं सोसाचं पण नाही. सोसाजील सोसाजील का नाही सोसाजल.
एकदा दणका द्या ना, एकदा दणका द्यावा.
एक पोकळ पाडा. तुम्ही या ना दणका द्या, धरू ना जुरू.
असा नको ना करा.
नाही हे ना पुंडलिकच्या आमच्या नाही घरी.
हा नाही, कोणाचे आहे पण जमा करायचे आहेत आम्हाला.
बंद नाही करेल त्याच्या आधी आमच्या घरात आणून ठेवेल तरी आम्ही त्याला सांगितलं दारू बंद घेऊन जाय.
आणा ना इकडं, अजून काढा काढा.
दारू बंद होईल असं आम्ही त्याला सांगून दिलं होता. घेऊन म्हणा.
हे धुरे, हा हा कहा रहली आई पुढं चला.
चला आता.
शिरली अजून मध्ये. हा नाही गेले. आणि ती एक होती ना माझी सत्री. हो.
इठा म्हणे काय काढला तुम्ही ही?
हे गुळ काढला गुळ आम्ही या पाच सहा गोणी एक घरान, दुसऱ्या पाच सहा गोणी दुसऱ्या घरान.
कोणाच्या घरी काढल्या?
हा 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 बरं झाला.
कोणाच्या घरातून काढल्या?
हा ना.
हम्म.
काय होतं नाव नाव? काय तुझ्या दादाचाच नाव?
हौशा
हवसराज
निकुळे.
निकुळे.
निकुळे दादाचा शेता नाव. बाचा गंगा, हवसराज गंगा निकुळे. त्याच्या घरात पाच गोणे. पण तो सांगेल ना मग कोणाच्या होत्या तो. चला.
दुसऱ्याचे आहेत का?
दुसऱ्याच्या आहेत, दुसऱ्याच्या आहेत, त्यांच्या घरात ठेवले आहे.
हा, त्यांच्या घरात ठेवले आहे ना?
त्यांच्या घरात ठेवलेला आहेत, जपवेला आहेत.
हा हा हा, चालेल चालेल.